घारदून चिकलठाणा पोलीस स्टेशन या ठिकाणी जे पीडित आहे तिला अ, सकाळी जात असताना आरोपी नामे अभिषेक नवपुते हा तिथे आला आणि त्याच्यावर तिच्यावर त्यांनी वार केले, कटरने वार केले. अ, त्याबरोबरच अ, ती पोलीस स्टेशनमध्ये किंवा ती पोलीस स्टेशनला त्याबाबत माहिती मिळाल्याबरोबर पोलीस स्टेशन पोलीसचे स्टाफ जे आहे ते घटनास्थळी पोहोचले. तिला हॉस्पिटलला नेण्यात आलं, तिच्यावर उपचार करण्यात आले आणि तिच्या स्टेटमेंटवरून सी आर नंबर ब्याण्णव ऑब्लिक पंचवीस भारतीय न्याय संहिता कलम एकशे नऊ, शहात्तर, चौसष्ट, बासष्ट आणि तीनशे एक्कावन्न एक व दोन या कलमान्वये गुन्हा दाखल केलेला आहे. आरोपी यांना तात्काळ अटक करण्यात आली आहे आणि पुढील कार्यवाही चालू आहे. अ, नेमका तपासात निष्पन्न होतोय, परंतु अ, तो तिला लगट सागरण्याचा प्रयत्न करत होता अशी माहिती मिळते आणि त्याबाबत अजून तपास चालू आहे.